फ्रान्समध्ये, फ्रान्स या देशामध्ये त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये हा नियम आहे. See, constitution is the highest rule. कॉन्स्टिट्यूशनच्या वरती काय नाही. तर त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये हा नियम आहे. काय नियम आहे की संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कुणालाही कामासाठी फोर्स करू शकत नाहीत. म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्ही आले घरी आणि तुमच्या बॉसचा, प्रिन्सिपलचा, कुणाचाही फोन आला कामावर, कारण न देता तुम्ही त्यांना नकार देऊ शकता, विदाऊट गिव्हिंग एनी रिझन. तो त्यांचा अधिकार आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे. You know because they have understood, त्यांना समजलेलं आहे की संध्याकाळी सहा नंतरची वेळ ही फक्त कुटुंबाची आहे. We must spend quality time in the family after six. ही फक्त कुटुंबाची, हे त्यांना समजलेलं आहे, म्हणून त्यांनी हा नियम कॉन्स्टिट्यूशनमध्ये केलेला आहे. You know न्यूझीलंडमध्ये न्यूझीलंडमध्ये त्यांनी जवळजवळ सातशे वेगवेगळ्या फील्डचा अभ्यास केला आणि पंधरा हजार कंपन्यांचा अभ्यास केला आणि मग ते कन्क्लुजनला आलेले आहेत आता की चार दिवसांचा आठवडा, तीन दिवस सुट्टी, चार दिवसांचा आठवडा. Why? Because I understood की कुटुंबामध्ये जास्तीत जास्त वेळ आपण दिला पाहिजे, चांगलं टाईम, चांगलं क्वालिटी टाईम कुटुंबामध्ये दिलं गेलं पाहिजे, हे त्यांना समजलेलं आहे. म्हणून त्यांनी चार दिवसांचा आठवडा, तीन दिवस सुट्टी असं केलेलं आहे.